गुळपोळी अशी पटकन तुटली तरच समजायचं की पोळी अतिशय खुसखुशीत झाली. अतिशय पातळ पापुद्रा असला तरी सुद्धा बघा पोळीच्या अगदी कडेपर्यंत भरपूर असं सारण भरलं. तर एवढं सारण भरून सुद्धा जरा सुद्धा न फाटणारी अशी ही खुसखुशीत तिळाची पोळी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी ना सुरुवातीला इथे मी हे पीठ भिजवते, म्हणजे पीठ मुरेपर्यंत आपलं सारण सुद्धा बनवून होतं. तर इथे मी हे एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं. नेहमी जे चपातीसाठी पीठ वापरते तेच इथे मी घेतलेलं आहे. आपली पोळी अगदीच गव्हाळ लागू नये, थोडीशी खमंग असावी, तर त्यासाठी यामध्ये मी दोन चमचे भरून बेसन सुद्धा घातलं आहे. बेसन घातल्यामुळे वरचं आवरण अतिशय छान खमंग होतं. बरं, गोडाचा पदार्थ असला तरीही वरच्या आवरणात थोडंसं असं मीठ घालावं, म्हणजे चवीला खूप छान लागतं. आता हे सर्व कोरडे जिन्नस सुरुवातीला मी मिसळून घेते. बरं, आपल्याला जर ही पोळी ना मऊसूत हवी असेल तर यामध्ये हे रूम टेम्परेचरचं तूप घालावं किंवा मग तोंडात ठेवताच विरघळेल अशी खुसखुशीत हवी असेल तर हे तूप असंच न वापरता चांगलं कडकडीत गरम करायचं. तर एवढ्या या पिठासाठी बरोबर एक चमचा भरून तूप घेतलं. हे तूप सुद्धा गॅसवर चांगलं कडकडीत गरम करायचं आणि मगच या पिठामध्ये घालायचं. बरं, पिठामध्ये घातल्यावर सुद्धा लगेच आपल्याला हे मिसळून घ्यायचं. गरम गरम असल्यामुळेच लगेच हाताने वगैरे न मिसळता सुरुवातीला चमच्याने असं मिसळून घेऊ. पिठाच्या प्रत्येक कणाला हे असं तूप लागलं म्हणजे ना पोळीचं वरचं आवरण दुसऱ्या दिवशीपर्यंत छान असं खुसखुशीत राहतं. त्यामुळे चमच्याने मिसळून झालं की नंतर मात्र हाताने असं चांगलं एकजीव करायचं. पिठाचा प्रत्येक कण व्यवस्थित असा मळून घ्यायचा. सुरुवातीला अगदीच मऊसूत वाटणार हे पीठ बघा आता थोडंसं असं रवाळ टेक्स्चर बनतं. याची बघा पटकन अशी मूठ वळते. आता हे पीठ मळताना सुद्धा एकाच वेळी पाणी न घालता अंदाज घेत थोडं थोडं करून असं पाणी घालायचं आणि आपण नेहमी चपातीला जसं पीठ भिजवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं. सर्वात शेवटी अगदीच चमचाभर तेल घालून हे पीठ मी असं एकसारखं करून घेतलं. आता हे पीठ बघा हाताला किंवा या ताटाला सुद्धा चिकटत नाही. यावर झाकण ठेवलं आणि साधारण वीस मिनिटे तरी मुरू देऊ. तोपर्यंत आता तीळ आणि गुळाचं सारण बनवू. तर त्यासाठी एक वाटी भरून हे गावरान तीळ घेतलेत. गॅस मी कमीच ठेवला आहे आणि कढईमध्ये हे तीळ घालते. tilgul पोळी किंवा मग तिळाचे लाडू, चिक्की असं काहीही बनवायचं असेल तर शक्यतो मी पॉलिश तीळऐवजी असे हे गावरान तीळ वापरते. खरं तर हे चवीला खूप छान असतात आणि सोबतच आरोग्याच्या दृष्टीनेही पौष्टिक असतात. अगदीच पांढरे शुभ्र नसले तरीही पौष्टिक असे हे तीळ छान असे तांबूस रंगावर आणि टपोरे असतात.
तीळ थोडेसे असे भाजत आले की यामध्येच मी दोन चमचे भरून बेसन घालते. खरं तर बेसन घातल्यामुळे काय होतं, आपल्या सारणाला चांगली बाइंडिंग येते आणि सारण पोळीतून बाहेर फुटत नाही. पण हे बेसन मात्र कच्चं न ठेवता या तिळासोबतच खरपूस असं भाजून घ्यायचं, म्हणजे पोळीला छान अशी खमंग चव येते. तर सतत परतत हे बघा व्यवस्थित असे मी भाजून घेतले. तीळ भाजत आले ना की यातून छान असा चटचट आवाज येऊ लागतो. आता हे मी गॅस बंद करून एखाद्या ताटामध्ये काढून घेते, म्हणजे साधारण पाच ते सहा मिनिटात व्यवस्थित असे थंड होतात. बरं, इथे लक्षात ठेवायचं म्हणजे हे तीळ गरम गरम असतानाच मिक्सरच्या भांड्यात फिरवायचे नाही. पूर्णपणे असे थंड झाले की मगच एखाद्या कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आणि याची अशी पूड करायची. मिक्सर फिरवताना सुद्धा ऑन ऑफ करत याची अशी भरड काढायची. सुरुवातीला आपण एक वाटी भरून तीळ घेतलेले तर त्यासाठी बरोबर एक वाटी भरून गूळ घ्यायचा. आपल्याला जर जास्त गूळ हवा असेल तर तसं सुद्धा वापरू शकता, पण खरं तर एवढा गूळ पुरेसा आहे. हे सर्व हाताने असं एकजीव करू, पण तरी सुद्धा बघा व्यवस्थित असं एकजीव होत नाही. तर काय करायचं, हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा एक दोनदा फिरवायचं, म्हणजे गुळामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते व्यवस्थित एकजीव होतात. हे सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये मी काढून घेतलं आणि सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा भरून वेलची पूड घालायची, म्हणजे या मिश्रणाला छान असा फ्लेवर येतो. सर्व एकजीव केलं आणि याला झाकण लावून साधारण पंधरा ते वीस दिवस आपण अशा पद्धतीने बनवलेले सारण अगदी व्यवस्थित वापरू शकता. सारण बनवून झालं, आता भिजत ठेवलेले पीठ सुद्धा पुन्हा एक दोन वेळा मी मळून घेतलं आणि याचे असे छोटे छोटे गोळे बनवून ठेवायचे, म्हणजे आयत्या वेळी अगदी पटापट पोळ्या लाटता येतात. तर यातीलच एक गोळा घेतलाय आणि पुन्हा तो कोरड्या पिठामध्ये असा बुडवून घेतला. आता आपण मोदकाची जशी पारी बनवतो ना त्या पद्धतीचीच पारी बनवली. मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा, पण कडा मात्र शक्यतो अशा पातळ बनवायच्या. आता यामध्ये भरपूर असं सारण घेतलं आणि व्यवस्थित हाताने बाहेरचं पीठ असं वर करायचं. हे पीठ वर करता करता बघा वर हा जो शेंडा राहतो तो मात्र बाजूला काढायचं आणि व्यवस्थित हे पॅक करायचं. आता लक्षात ठेवायचं म्हणजे लगेच यावर लाटणं न फिरवता सुरुवातीला हाताने असं थोडंसं रुंद करायचं, म्हणजे आतील हे सारण अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. नंतर लाटण्याने हळूवार अशी ही पोळी लाटायची. पीठ फार पातळ न करता व्यवस्थित भिजवलं होतं, सोबतच सारणाची कन्सिस्टन्सी सुद्धा योग्य होती, त्यामुळे बघा अगदी कडेपर्यंत व्यवस्थित हे सारण पसरलंय. छान अशी भरपूर सारण भरलेली आपली ही पोळी तयार आहे. नेहमीची पोळी भाजताना शक्यतो आपण मोठ्या गॅसवर भाजतो, पण ही गूळ पोळी असल्यामुळे मात्र मध्यम गॅसवरच भाजायची. अगदीच कमी गॅस ठेवला तर मात्र पोळी चिवट बनते किंवा मग मोठा गॅस ठेवला तर पोळी लगेचच करपून येते. त्यामुळे मध्यम गॅसवर ठेवून अशी उलट पालट करून पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची. दोन्ही बाजू छान अशा खरपूस भाजत आल्या की वरून मात्र थोडंसं असं तूप लावायचं, म्हणजे पोळी खायला खूप छान लागते.
तर ही पोळी बघा अगदी गव्हाळ रंगावर व्यवस्थित आणि खरपूस अशी मी भाजून घेतली. आता ही दुसरी पोळी लाटताना मात्र यावर मी थोडेसे असे पांढरे तीळ लावले होते, म्हणजे दिसायला खूप छान दिसते. ही पोळी सुद्धा दोन्ही बाजूने छान अशी शेकून घेते. शक्यतो काय होतं, पोळी फुगल्यानंतर त्याच्या कडा कच्च्या राहण्याची शक्यता असते, त्यामुळे सर्वात शेवटी अशा कडा दाबत दाबत पोळी अगदी कडेपर्यंत व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्यावी. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच बघा प्रत्येक पोळीमध्ये अगदी कडेपर्यंत मी भरपूर असं सारण भरलं म्हणजे पोळी खाताना अजिबात गव्हाळ किंवा मग पिठूळ वगैरे लागत नाही. छान अशी तिळगुळाचं सारण असलेली साधी सोपी अशी पोळी आहे. यामध्ये मी सुके मेवे, खोबरं किंवा मग दाण्याचा कूट असं काहीच घातलं नाही. अगदीच तीळ आणि गूळ एवढंच वापरून छान अशी ही खरपूस पोळ्या बनवल्या आहेत. ही पोळी बघा आणि हीच कशाला प्रत्येक पोळी छान अशी फुगली आहे आणि यासोबतच यामध्ये भरभरून असं सारण आहे. पोळी तोडताना बघा असा खटकन असा याचा तुकडा पडला की समजायचं छान अशी खुसखुशीत पोळी तयार झाली. संक्रांतीला आपण खूप वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण अशी ही तिळगुळ असलेली पौष्टिक पोळी लहान मुले मोठे सर्वजण फार आवडीने खातात. तर तुम्हाला ही खुसखुशीत तिळगुळाची पोळी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. सोबतच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.